नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या शेतमालाला किती बाजारभाव मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहेत. गहू आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2987 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3175 रुपये क्विंटल, जात होती 2189. ज्वारी आवक 36 क्विंटल, कमीत कमी 2300, सर्वसाधारण आहे 2695, जास्तीत जास्त 3091 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी काल ज्वारीचे बाजारभाव चुकले होते. पुढील हरभरा आवक 129 क्विंटल, कमीत कमी दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 5705 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5810 रुपये क्विंटल, जात होती लाल. तूर आवक 57 क्विंटल, कमीत कमी 10,201, सर्वसाधारण आहे 10,376. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,551 रुपये क्विंटल, जात होती लाल. तूर जाते पांढरा आवक 57 क्विंटल, कमीत कमी 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 10,526 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,750 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वसाधारण आहे 4535, जास्तीत जास्त 4570 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 483 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4525 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.